नमस्कार, आज आपण पाहणार आहोत तपस्या हॉटेल. आत्तापर्यंत मी तुम्हाला साधारणपणे पाच हॉटेल दाखवलेले आहेत. आता आपण आज सहावं हॉटेल पाहणार आहोत. श्री छत्रपती शिवाजी चौकामध्ये हे हॉटेल आहे आणि आत्ता नुकतंच नवीन झालेलं हॉटेल आहे हे. खूप छान आहे हॉटेल. तर आपण आता पाहूया. मी तुम्हाला सगळं आधी लोकेशन दाखवते. हा समोर दिसतोय हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि ह्या पुतळ्यापासून खाली गेलं की इकडे श्री विठ्ठल मंदिर आहे आणि विठ्ठल मंदिरापासून तुम्ही दर्शन घेऊन सरळ आलात की हे बघा समोरच इथे तपस्या हॉटेल आहे. हे तपस्या हॉटेल आहे. हे ही पाठीमागची बाजू आहे हॉटेलची. आपण पुढची बाजू जी आहे एंट्रन्स तो दाखवणार आहे मी तुम्हाला आता. तर इथे समोर हा जो बोळ दिसतो हा पण बोळ आहे आणि इकडून जे अप्सरा कलेक्शन आहे त्याच्या शेजारून पण एंट्री आहे. तर आपण तिकडूनच जाऊयात. चला तर तपस्या हॉटेलला जाऊयात. हॉटेल तपस्या नवीनच झालेलं आहे, प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. हे संपूर्ण जेवढी लाइटिंग दिसते ते संपूर्ण हॉटेल आहे. आपण आता ते पाहणारच आहोत. समोर जो दिसतोय हा गजानन महाराजांचा गजानन महाराजांचा मठ आहे आणि त्या मठाच्या पासून अगदी जवळ हे पुढचं गेट आहे गजानन महाराज मठाचं आणि इथे हे हॉटेल आहे. म्हणजे गजानन महाराजापासून अगदीच जवळ आहे. हे अप्सरा कलेक्शन आहे आणि ह्याच्या शेजारी बारामती ज्वेलर्स आणि त्याच्या शेजारी एंट्रन्स आहे आतमध्ये जाण्यासाठी. हे बघा हा एंट्रन्स आहे, इथून आपण आतमध्ये जाऊयात. छान छोटासा एंट्रन्स आहे, व्यवस्थित आहे सगळं. आणि इथे पायऱ्या आहेत छोट्या, या पायऱ्यांनी आपण वरती जाऊ. तर मी तुम्हाला तिकडचा पुढचा भागही दाखवणार आहे आधी आणि मग आपण हॉटेलमध्ये जाणार आहोत. हे बघा आपण आता इथून आलोय. हे सगळं हा सुरुवातीचा इकडून मंदिराकडून आल्यानंतरचा एंट्रन्स आहे आणि आपण आता इकडे भक्ती मार्गाकडे जाऊ. ह्या हॉटेलला दोन एंट्रन्स आहेत. आता इकडे भक्ती मार्गाकडे तो तो पण मी तुम्हाला दाखवते. हा संपूर्ण जो दिसतोय हा भक्ती मार्ग आहे आणि भक्ती मार्गाला श्री विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवास, त्याच्यानंतर वेदांत भक्तनिवास आहे आणि पुढे आलं की गजानन महाराज मठ आणि ह्या बाजूला पार्किंग आहे संपूर्ण आणि पार्किंग फ्री आहे. आणि हा जो आहे हा अहिल्याबाई होळकर पुतळा आहे आणि ह्या चौकातून तुम्ही सरळ आलात की समोरच हे तपस्या रेस्टॉरंट आहे. हे बघा तपस्या रेस्टॉरंट.
हा पण एक एंट्रन्स आहे. ह्या बाजूने आलात तरी चालतंय आणि मंदिराकडून आलात तरीही चालतंय. दोन्हीकडून आलं तरी तुम्हाला या हॉटेलला येता येतंय. आणि इकडूनही रस्ता आहे, ह्या बाजूने तुम्ही गजानन महाराजाला जाऊ शकता. अगदी मोक्याच्या जागी चौकातच हे हॉटेल आहे. तुम्हाला सापडायला अजिबातच अवघड जाणार नाही, इतकं सोपं आहे. हे बघा, ए सी रे ए सी फॅमिली रेस्टॉरंट आहे, व्हेज थाळी आहे. सकाळी अकरा ते रात्री अकरापर्यंत. खाली फोन नंबरही आहे आणि मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण तो देणार आहे, ह्याच्यावरही तुम्ही झूम करून पाहू शकता. चला आपण आता हॉटेल पाहूयात कसं आहे ते. खूप छान आहे आणि एंट्रन्सही चांगला आहे. नवीनच झालेलं आहे आणि पायऱ्या वगैरे एकदम सोप्या आहेत आणि जास्ती पायऱ्या नाही आहेत, म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा एवढा काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. सोप्या आहेत पायऱ्या चढायला. छान सजावट केलेली आहे. तपस्या फॅमिली रेस्टॉरंट. इथे रिसेप्शन आहे आणि हे हॉटेल आहे. सुरुवातीलाच श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन होत आहे तुम्हाला. अतिशय छान मूर्ती आहेत, छान सगळी स्वच्छता खूप आहे. हॉटेल नवीनच आहे पण एकदम सुंदर आहे. मी जरा लवकर आलेली आहे त्यामुळं गिराईक कमी आहे, पण फुल भरलेलं असतं पहिल्या दिवसापासून. इथे गिराईक खूप आहे. इथेही पांडुरंगाचा फोटो लावलेला आहे. वॉश बेसिन आहे, वॉशरूम पण आहे, ज्याची अगदी आवश्यकता असते लेडीजना, तर वॉशरूम पण चांगलं आहे. वॉशरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे. या हॉटेलचं किचन पण आपण बघू. बघा किचन किती स्वच्छ आणि नीट क्लीन आहे, अतिशय व्यवस्थित आहे सगळं किचन. इथे छान रोटी बनवणं चाललेलं आहे, अतिशय व्यवस्थित आहे सगळं. स्वच्छता मात्र वाखाणण्याजोगी आहे, अगदी स्वच्छ आहे सगळं, खूपच क्लीन आहे. इकडे ए सी रूम आहे. जर तुमचे छोटे मोठे कार्यक्रम असतील किंवा एखादा भिशीचा ग्रुप किंवा अन्य कुठला ग्रुप आला तर तुमचा इथे आरामात कार्यक्रम छान होऊ शकतो. संपूर्ण सगळे सोफे लावलेले आहेत आणि इंटिरियर पण बघा किती सुंदर आहे, खूपच छान आहे सगळं.
मोठाच्या मोठा हॉल आहे. तुमचा एक कार्यक्रम तर निश्चितचपणे छान होऊ शकतो, इतका मोठा हॉल आहे हा. खूप छान आहे आणि संपूर्ण ए सी हॉल आहे. असं हे मोठंच्या मोठं हॉटेल आहे. कसं आहे जेवण?
जेवण एकदम छान आहे, मस्त आहे, बेस्ट.
आवडलं?
हो.
पहिल्यांदाच आलात ना इथे?
हो, पहिल्यांदा.
पण तरी पण जेवण आवडलं.
पण जेवण छान आहे.
तुम्हाला चांगलं आहे ना?
जेवण चांगलं आहे. हो, चांगलं जेवण आहे.
जेवण कसं आहे? छान आहे. नेहमी येता तुम्ही इथे?
आलो तर येतो. नवीन झालो ना आता.
हां हां हां.
विचारलं तेव्हा सांगतो.
काय काय घेतलंय तुम्ही?
आम्ही शेवभाजी आणि पनीर पनीर मसाला घेतला आहे.
आवडतंय? छान आहे.
हो हो, खूप छान.
तुम्हाला आवडलं? कसं आहे आजी जेवण?
छान आहे.
चांगलं, छान आहे, छान आहे.
छान आहे ना? ही तपस्या थाळी आहे आणि आता हॉटेलचे ओनरच बोलणार आहेत, त्यांच्याशी आपण बोलू.
नमस्कार, मी सुभाष चव्हाण, तपस्या फॅमिली रेस्टॉरंटचा मी ओनर आहे. भाविक भक्तांच्या सोयीसाठी एक चांगलं हॉटेल या ठिकाणी नव्हतं. जे होतं ते थाळी, गुजराती राजस्थानी प्रकारचं थाळी इथं चालायच्या आणि जेणेकरून महाराष्ट्रीयन जो आपला भाविक भक्त आहे त्याची काही विशेष अशी जेवणाची सोय होत नव्हती. हेच ध्येय डोळ्यात ठेवून आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना चांगलं जेवण मिळावं म्हणून हे हॉटेल मी या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आमच्या हॉटेलमध्ये फक्त थाळीच मिळत नाही तर पंजाबी डिशेस, महाराष्ट्रीयन डिशेस, त्याचबरोबर थाळी, चायनीज आणि सगळ्याच प्रकारचे खाद्यपदार्थ आमच्याकडे उपलब्ध आम्ही करून देतो, जेणेकरून लोकांची चांगली जेवणाची सोय व्हावी. सकाळी अकरा ते रात्री अकरा आणि किंबहुना बऱ्याचशा वेळेस बारा वाजेपर्यंत आम्ही भाविक भक्तांना या ठिकाणी अन्नदानाची सोय करत असतो. फक्त पैसा कमावणे एवढाच उद्देश नसून भाविकांची सोय व्हावी हा एक उद्देश आहे. ही आमची तपस्या स्पेशल थाळी आहे. फुल अनलिमिटेड जेवण यामध्ये मिळतं. यामध्ये एकंदरीत पूर्ण चार भाज्या, स्वीट, त्यानंतर बटर रोटी, नान, गार्लिक नान अशी जी पाहिजे ते आयटम आम्ही यामध्ये देत असतो आणि कस्टमरला पूर्णपणे जेवणाचा आनंद मिळावा हा एकमेव उद्देश यामधून आम्ही साध्य करत असतो. तपस्या अनलिमिटेड थाळी जी आहे ती फक्त अडीचशे रुपयामध्ये आहे, ज्यामध्ये पूर्ण भरपोट जेवणाचा आपण आनंद घेऊ शकता. आणि अनलिमिट लिमिटेड थाळी जी आहे ती दीडशे रुपयाला आहे. ती महाराष्ट्रीयन पद्धतीने आपण देतो, ज्यामध्ये तीन भाज्या, स्वीट, चपाती, भात, वरण ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यामध्ये देत असतो.
पार्सल सेवा आहे का?
पार्सल सेवा आहे, पण थाळीची पार्सल सेवा कंटेनर्स नसल्यामुळे थाळीची पार्सल सेवा आपण देत नाही. त्यामध्ये फक्त चायनीज डिशेस असेल किंवा पंजाबी डिशेस असतील तर ह्या सगळ्या डिशेसचा आपण पार्सल सेवा देतो.
त्याने मी महाराष्ट्रातील तमाम विठ्ठल भक्तांना, विठ्ठल रुक्मिणी भक्तांना, वारकरी मंडळींना मी या ठिकाणी विनंती करतो की कृपया आपण तपस्या फॅमिली रेस्टॉरंटला एकदा निश्चित भेट द्यावी व आम्हाला सेवेचा सहभाग सौभाग्य प्राप्त करून द्यावं, एवढीच मी विनंती करतो. धन्यवाद.
असं हे हॉटेल तपस्या तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा आणि पंढरपूरला आल्यानंतर या हॉटेलला नक्कीच भेट द्या. तुम्हाला हुडकण्याची अजिबातच गरज नाही, अगदीच मोक्याच्या जागेवर असल्यामुळं तुम्हाला ते पटकन सापडणार आहे. आणि इथे सोयही खूप छान आहे, सगळा स्टाफ पण खूप उपयुक्त आणि खूपच पटपट सगळं करणारा आहे, स्टाफ खूप चांगला आहे. तर तुम्ही लव जरूर या या तपस्या हॉटेलला नक्की भेट द्या. धन्यवाद.